सर्व गावातील रेशन कार्ड यादी जाहीर, नाव असेल तर मिळणार पंचवीस हजार रुपये. देशातील सरकारी सुविधांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला रेशन कार्ड आवश्यक आहे. राज्य सरकार शिधापत्रिकाधारकांना रेशन कार्ड यादी, अन्नधान्य, तेल आणि अनेक आणि अनेक खाद्यपदार्थ पुरवते. शासकीय शिधावाटप मंडळाकडून कमी दराने रेशन मिळण्यासाठी शिधापत्रिकेच्या यादीत नाव असणे आवश्यक आहे. रेशन कार्ड नवीन नियम तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही तुमचे नाव रेशन कार्ड यादीत कसे तपासू शकता? आज आम्ही तुम्हाला घरबसल्या रेशन कार्ड यादीत तुमचे नाव कसे तपासायचे ते सांगत आहोत. शिधापत्रिका अर्जाची स्थिती. महाराष्ट्र नागरी पुरवठा विभागाने शिधापत्रिका यादी सुव्यवस्थित केली आहे. या ऑनलाईन यादीत तुमचे नाव आहे का? नवीन अर्जदाराचे कार्ड मंजूर झाले आहे का? ज्यांच्याकडे कार्ड नाही त्यांनी त्यासाठी अर्ज कसा करावा हे जाणून घेण्यासाठी पूर्ण बातमी वा पूर्ण बातमी पहा. शिधापत्रिका अर्जाची स्थिती. रेशन कार्ड हे राज्य सरकारने जारी केलेले अधिकृत दस्तावेज आहे. याद्वारे पात्र कुटुंबांना अनुदानित दराने धान्य खरेदी करता येईल. राज्यातील ज्या लोकांना अद्याप रेशन कार्ड मिळालेले नाही ते ऑनलाईन अर्ज करून ते मिळवू शकतात. परंतु नागरिक ज्या रेशन कार्डसाठी अर्ज करत आहेत त्यासाठी ते पुरेसे पात्र असले पाहिजेत. महाराष्ट्रातील ज्या नागरिकांना रेशन कार्ड दर्जासाठी अर्ज केला आहे त्यांना रेशन कार्ड यादीत नाव पाहण्यासाठी कोणत्याही सरकारी कार्यालयात जाण्याची गरज नाही. त्यांना घरबसल्या रेशन कार्ड यादीत त्यांचे नाव पाहता येणार आहे. दरवर्षी शिधापत्रिका यादीतील नावे महाराष्ट्र शासनाकडून लाभार्थींच्या वयानुसार अद्ययावत केली जातात. रेशन कार्डच्या तीन प्रकारांमध्ये विभागणी. महाराष्ट्र शासनाने शिधापत्रिकेची तीन प्रकारांमध्ये विभागणी केली आहे. लोकांची आर्थिक स्थिती लक्षात घेऊन ही विभागणी करण्यात आली आहे. A P L ration card हे रेशन कार्ड दारिद्र्य रेषेखालील लोकांना दिले जाते. ए पी एल रेशन पत्रिका शिधापत्रिका मिळवण्यासाठी तुमचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख किंवा त्यापेक्षा कमी असावे. या शिधापत्रिकेचा रंग पांढरा आहे. बी पी एल शिधापत्रिका दारिद्र्य रेषेखालील लोकांना B P L ration card दिले जाते. बी पी एल शिधापत्रिका मिळवण्यासाठी तुमचे वार्षिक उत्पन्न रुपये पंधरा हजार ते रुपये एक लाख दरम्यान असावे. या शिधापत्रिकेचा रंग पिवळा आहे. अंत्योदय शिधापत्रिका अत्यंत अंत्योदय रेशन कार्ड अत्यंत गरीब लोकांना दिले जाते. या शिधापत्रिकेचा रंग भगवा आहे. जे लोक कमवत नाहीत त्यांना रे हे रेशन कार्ड दिले जाते. शिधापत्रिका यादीत नाव कसे तपासावे? राज्यातील लाभार्थी ज्यांना महाराष्ट्र शिधापत्रिका यादी दोन हजार तेवीसमध्ये त्यांचे नाव तपासायचे आहे त्यांनी खाली दिलेल्या पद्धतीचा अवलंब करावा. सर्वप्रथम अर्जदाराला अन्न विभागाच्या अधिकृत website H double T P double dot double slash Mahafood dot G O V dot in वर जावे लागेल. भेट दिल्यानंतर मुख्य पृष्ठ स्क्रीनवर उघडले. होम पेजवर तुम्हाला सार्वजनिक वितरण प्रणालीचा पर्याय दिसेल. या पर्यायावर क्लिक करा. ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर खालील पेज ओपन होईल. या पेजवर तुम्हाला रेशन कार्डचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर एक नवीन पृष्ठ उघडेल. या पृष्ठावर तुम्हाला जिल्हा वर्गीकरण आणि शिधापत्रिकाधारकांची संख्या यांचा पर्याय दिसेल.
या पर्यायावर क्लिक करा. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला शिधापत्रिकाची यादी मिळेल. अशा प्रकारे तुम्ही रेशन कार्ड यादीत तुमचे नाव तपासू शकता. सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.